पंकजा मुंडे जालन्याच्या पालकमंत्री झाल्यानं जालन्याच्या विकासाला भरारी मिळणार, जालन्यातील भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष भास्करराव दानवे यांची प्रतिक्रिया. मंत्री पंकजा मुंडेंच्या प्रयत्नातून जालन्याला भरीव निधी मिळून जालन्याचा विकास झाला पाहिजे, भाजपा पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केल्या भावना. पंकजा मुंडे जालन्याच्या पालकमंत्री झाल्यानं जालन्याच्या विकासाला भरारी मिळणार असल्याची प्रतिक्रिया जालन्यातील भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे यांनी आज दिनांक एकोणीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजताच्या दरम्यान दिली आहे. पंकजा मुंडे यांची जालन्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती झाल्यानं जालन्याच्या भाजपा पदाधिकाऱ्यांनी या नियुक्तीचं स्वागत केलंय. पंकजा मुंडेंच्या प्रयत्नातून जालन्याला भरीव निधी मिळून जालन्याचा विकास झाला पाहिजे, अशी भावना यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष भास्करराव दानवे यांनी देखील व्यक्त केल्या आहेत.
जालना जिल्ह्याला आता नवी पालकमंत्री मिळाली, पंकजा यांची नियुक्ती झाली, कसं पाहणार आहे?
निश्चितच काल संध्याकाळी संपूर्ण महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातून जे जे मंत्री कॅबिनेट मंत्री झाले अशा सर्व जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती झालेली आहे. जालना जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी सौ पंकजाताई मुंडे यांची नियुक्ती झाल्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, जालना जिल्ह्याच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि निश्चितच पंकजाताई पालवे या- मुंडेताई अ, या जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री झाल्यामुळे जालना जिल्ह्याच्या विकासामध्ये निश्चितच पुन्हा एकदा एक मोठी भरारी घेऊन विकास मोठ्या प्रमाणात होईल.
त्यांच्याकडे काय मागणी राहणार आबा त्यांच्याकडे?
जालना जिल्ह्याचा तसा विकासाचा महामेरू प- पूर्वीच रोवलेला आहे, परंतु पंकजाताईच्या रूपानं पुन्हा एकदा भरीव निधी येऊन जालना जिल्ह्याच्या विकासामध्ये एक मोठा बदल होऊन एक अ, मोठी अ, विकासाची अ, गंगा पुन्हा त्यांच्या रूपानं जालना जिल्ह्यामध्ये व्हायला लागेल.